आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास जालना जिल्ह्यातील अंबड शहरातील मच्छोदरी माता संस्थानास भेट दिली असता या ठिकाणी व्यवस्थापक कैलास शिंदे यांच्याशी संवाद साधत तेथील असलेले पक्षी प्राणीघर यांच्याविषयी काही माहिती जाणून घेतली, ते आपण पाहूयात.
इथं चाललं. माझी आतमध्ये घ्या. खाली जास्त नाही, ठीक आहे.
थांबा एक मिनिट.
ते टाकू सगळं बापू.
शंभर एक असतं, लय मोठं होतं.
झालं माझं झाडून घेतात नाही काय इकडे हे?
मला एक सांगा तुम्ही, हे पक्षी असतील, ससे असतील, पोपट असेल, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, श्री मच्छिंद्र संस्थान परिसरामध्ये अ, छ म्हणजे छोटे मुलांसाठी गार्डनची व्यवस्था केलेली आहे. त्या गार्डनमध्ये अ, एक पक्षी घराची व्यवस्था संस्थांतर्फे केलेली आहे. त्या पक्षी घरामध्ये कबूतर, ससे, बदक, म मत्स्यालय, पोपट अशी एक पक्ष अशी पक्ष्याची रचना केलेली आहे. हे एकंदरीत एक अकरा वर्षापासून अ, संस्थान परिसरात पक्षीघर आहे आणि या पक्षी अ, पक्षीघर अ, केले आहे. या यानंतर या याला एक अटॅच म्हणून एक नवीन पक्षीघर केलेलं आहे आणि हे पक्षीघर अ, करताना यात अ, एक दहा अकरा वर्षापासून अंबड शहरातील अंबड शहरातील अ, अंबड शहरातील व्यापारी म्हणजे जे भाजी विक्रेता म- भाजी विक्रेता आहे त्यांच्याकडून दररोज दररोज नित्यनियमाने त्यांची अ, भाजीपा जी जे अ, चांगलं भाजीपाला असतो त्या यापूर्वी एक अ, गाडीकर म्हणून होते लालवाडीचे, ते आपल्याला नेहमी भाजीपाला पुरव अ, पुरवत होते, अ, विनामूल्य सेवा देत होते. तसेच आता जाधव म्हणून आहे, हे आपल्याला विनामूल्य आपल्याला आता भाजीपाला देत आहे. फक्त एक व्यवस्थापक या नात्याने आणि संस्थान कर्मचारी म्हणून मी स्वतः या या अ, म्हणजे बाजारातून दररोज मी अ, भाजीपाला माझ्या गाडीवर स्वतः आणत आहे आणि त्या पशुपक्ष्यांना ते खाद्य म्हणून आम्ही टाकत आहे, देत आलेलो आहे.
मला एक सांगा तुम्ही, हे सर्व करत असताना पक्षी असतील, पशु असतील, या संदर्भात जर यांचा दवाखान्याचा असेल, बिमार वगैरे पडल्यावर मग त तशा वेळेस काय करताय आपण?
हे अ, इथले पक्षीघरातले पक्षी बिमार पडले तर ते आम्ही स अ, तुरंत इथं सरकारी अ, अ, सरकारी दवाखाना आहे अ, याचा अ, जनावरांचा, त्या डॉक्टरशी संपर्क करून आम्ही त्या अ, त्या- त्या पक्ष्याला त्यांना आपण अ, त्यांची ट्रीटमेंट आपण त्या अ, जनावर डॉक्टरांकडून आपण घेत अ, घेतो आणि त्यांना आपण इथं बोलवतो.
अ, मला एक सांगा, आतापर्यंत म्हणजे जे अकरा वर्षापासून जर तुमचं हे पक्षीघर आहे म्हणता, तर अक त्यावेळेस किती पक्षी होते आणि आता किती पक्षी आहेत, अ, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हां, तर आपल्या पक्षी घरामध्ये आपल्या आपल्याकडे असे क खास खास बदक असतात. कमीत कमी ते आपले कम कमरे एवढे मोठमोठे बदक असतात, पण त्यांची वयमर्यादा कमी असल्यामुळे ते जास्त दिवस टिकत नाही आहे. तर आपल्याकडे आता छोटे छोटे दोन नर मादी बदक आहे. हे आपण त्यांना नित्यनियमाने दररोज आपलं संस्थान कर्मचारी हे त्यांची से सकाळ सकाळी एकदा त्यांना खायला टाकतात आणि संध्याकाळी पाचच्या आतमध्ये एकदा त्यांची खायची व्यवस्था कर्मचारी स्व स्वतः जे नाईटला कर्मचारी आहे त्यांच्याकडे ती व्यवस्था आहे.
म्हणजे काळजीपूर्वक घेतली जाते.
अशी काळजी घेतली जाते. हां, दुपारच्या वेळेस असं काही नाही आहे त्यांना.
अ, दुपारच्या वेळेस वगैरे तसं काही नाही का? बरं, मला एक सांगा, आता तुम्ही सांगताय की अकरा वर्षापासून हे चालू आहे पक्षीघर, तर अ, आता तुमच्या असेल की तुमच्या बाकीच्या इतर सहकारी कर्मचाऱ्याच्या हे पशु पक्षी भाषा चांगलीच समजत झालं काही, त्याच संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हां हां त्यात त्या संदर्भात असे आहे की आता जसं जसं आता आमचे कर्मचारी दैनंदिन इथं त्या पक्षी पक्षापाशी समजा अन्न त्यांना खाद्य खाद्य टाकायला आले की ते कबूतर जवळ येणं, त्यांच्या हातावर बसणं किंवा एक ठराविक लोक जवळ आले की पोपट शिट्ट्या मारणं, अशा ह्या गोष्टी हे करत म्हणजे म्हणजे एक एकंदरीत कर्मचाऱ्याच्या सहवासात जास्त आमचे प पक्षी आहेत.
वावरतात, घडतात. अ, मला एक सांगा, तुम्ही हे सर्व करत असताना कधी अ, तुम्ही पोपट तुमच्या हातावर कधी बसलाय का?
नाही, पोपट नाही बसला पण कबूतर बसतात.
अच्छा.
हां
अ, बरं, ए- एखाद्या वेळेस समजा त्यांना भूक वगैरे लागली तर अ, पक्षी चिडचिड करणे, चोच मारणे, अ, चोचीतून हे काय असं कधी घटना घडली का एखाद्या वेळेस?
हां नाही, असं आतापर्यंत घटना घडलीच नाही आहे. तर आणि काही एक विशेष म्हणजे प्रेमळ जात आहे ही फक्त एकच आहे की इथं समजा इचुकाटा आला, धामीन किंवा साप आला तर त्यांचा आवाजानं ते कर्मचाऱ्याला बोलवतात. आतापर्यंत एक चार ते पाच धामिनी इथं म्हणजे त्यांच्या ओरडण्यानं हे आमचे कर्मचाऱ्याने प पाच ते सहा धामिनी आतापर्यंत मारलेले आहेत.
हं. अच्छा अच्छा, म्हणजे ते पाण्यामुळे धामिनी येतात.
हां नाही नाही हे कबुतराचे अंडे खातात ते ते आणि ते आतमध्ये आले की ते पोपट झालं, त्याच्यानंतर बदक झालं, हे आवाज देतात.
हां, का कबूतर खायला येतात? अच्छा.
मग आमचे कर्मचारी ते बघतात की बाबा धामीन आलेली आहे, तर तत्पर येऊन ते
मग एकंदरीत अनुभव पाहता की त्यांच्या चिवचिवाटावरून लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, घोटाळा आहे.
गडबड आहे. हां अच्छा,
अच्छा अच्छा अच्छा. बरं, मला सांगा की हे सर्व करत असताना एखाद्या वेळेस कधी असं दुर्लक्ष झालंय का? म्हणजे अं, तुम्ही तुमच्या कामात व्यस्त येत असताना आणि इकडनं बदक असेल, पोपट असेल की बाकीचं इतर अ, ससा असेल यांच्या चिडचिडकडे दुर्लक्ष झालं आणि कधी काही अघटित घटना कधी घडली का?
नाही ना, मग एखाद्या वेळेस जसं आता एक संस्थांचा उत्सव असतो, नवरात्र उत्सव, या दरम्यान समजा आता कधी कारण की कर्मचाऱ्याच्या कामाचा व्याप बघून असं ते कधी कधी मागं पुढं होतं आहे, पण त्यांना आपली ता पूर्ण ताकीद असती किंवा का जसे जे कामं नवरात्रामधले कामं वाटून दिलेले असेल त्यांनी त्यांची, कारण ते पक्षाला बोलता येत नाही ना, कारण ते काही व्यक्त करू शकत नाही, फक्त ते त्यांनी आपण त्यांची आपण काळजी घेतली पडली. आणि मी माझ्या पद्धतीनं जसं मी मार्केटमधून भाजीपाला आणतो आणि त्या पद्धतीनं इथं संस्थान कर्मचारी त्या पक्षाचं पक्षाचं व्यवस्थित सकाळ संध्याकाळ संगोपन करतात.
संगोपन करताय सर. अच्छा, एकंदरीत अ, तुमचं असेल की तुमच्या कर्मचारीचं असेल, सगळ्याचं प- पशुपक्षी प्रेम पाहून हे तुमच्या घरातीलच सदस्य एकंदरीत तुमच्या चेहऱ्याच्या व तुमच्या ब- देहबोलीतून जाणवतंय की कारण तुम्ही जी प्रसन्नता सांगतायत तुम्ही, तर अ, नक्कीच अ, तुम्ही आमच्या दर्शकाला किंवा मग बाकीच्या इतरांना या माध्यमातून काय संदेश द्याल?
हां हां तेच. आम्ही एक असा संदेश देऊ इच्छितो की आपल्याकडं आता एक संस्थान संस्था नवीन पक्षी घर झालेले आहे. आपली एक अशी संकल्पना आहे की काही काही ठिकाणी जसे आता पशु पक्षी बिमार पडतात, त्यांना अपघात होतात किंवा त्यांना कोणी असं त्यांना टाकून टाक टाकून देतात, तर अशा भक्तांना असं आवाहन करतो की त्यांनी आमच्या नवीन पक्षी घरामध्ये अन्य अन्य पक्षी द्यावे, आम्ही त्यांची त्यांचं मेडिकल करू, त्यांचं व्यवस्थित ट्रीटमेंट करून त्यांना जागू, आम्ही असं संगोपन करू वेगवेगळे पक्षी.
योग्य वेळ संगोपन करू वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे पक्षी. अच्छा, बरं, मला एक सांगा, हे सर्व करताना ही स- पक्षी घराची संकल्पना नेमकी कोणाची होय?
म्हणजे दोन हजार दहा अकराला दहा अकराला सुभाष काकडे म्हणजे अध्यक्ष तहसीलदार सुभाष काकडे हे दोन हजार दहा अकराला इथं अध्यक्ष असताना त्यांनी त्यांच्या ह्या संकल्पनेतून सगळं पक्षीघर उभा केलेलं आहे.
तत्कालीन त्यावेळेचे.
आणि त्याच पद्धतीनं मग स्वतः नंतर मग संस्थान कर्मचारी आम्ही सर्व मिळून थोडं थोडं डेव्हलप केलेलं आहे. प्लॅन प्लॅनिंग फार मोठी आहे पक्षीघराची बाबतची, तर त्यात भावी भक्तांचं सहकार्य भेटलं तर आम्ही ते पूर्ण करू.
आपलं नाव?
मी कैलास शिंदे, इथला व्यवस्थापक, श्री मच्छिंद्री देवी संस्थान अंबड.